नमस्कार मित्रांनो, आता लवकरच देशामध्ये आठवं वेतन आयोग लागणार आहे आणि आठव्या वेतन आयोगाबद्दल सर्व अपडेट आपण घेऊन येत असतो. आजचं जे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे ते म्हणजे आठव्या वेतन आयोगामध्ये का खरंच DA आणि बेसिक हे विलीन होणार आहे अशा चर्चांना वेग आलेला असतानाच आज जी आहे न्यूज याच्या संदर्भात प्रकाशित झालेली आहे. काय म्हटलेलं आहे या न्यूजमध्ये आपण संपूर्ण माहिती घेऊया. मित्रांनो, आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या तयारीला आता वेग येत असतानाच महागाई भत्ता म्हणजेच तुमचा DA आणि पगाराचा बेसिक पगार हे विलीन करण्याबाबतची जी चर्चा आहे तिला अचानक जोर आलेला आहे. मात्र अशा कोणत्याही प्रस्तावाचा सध्या विचार सुरू नाही असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. तर हा जो चर्चा सुरू होती की DA आणि बेसिक हे जे आहे एकत्रित होणार आहे, याच्यावरती सरकारने स्पष्ट केलेलं आहे की असा कुठलाही सध्या विचार नाही. केंद्र अर्थ मंत्रालयाचे राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी 1 डिसेंबर रोजी लोकसभेत स्पष्ट केलं की सध्याच्या महागाई भत्त्याचे बेसिक पगारात विलीनीकरणाचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. खासदार आनंद भदौरिया यांनी केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीधारकांवर वाढत्या महागाईचा फटका बसत नाही असे म्हणत हा प्रश्न उपस्थित केला. मागील 30 वर्षात इतकी तीव्र महागाई वाढलेली असतानाच DA वास्तविक महागाईच्या आकड्याशी मेळ खात नाही, त्यामुळे क्रयशक्ती घटली आहे असे ते म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगमध्ये DA आणि बेसिक पगार हा जो आहे वेगवेगळाच राहणार आहे, कारण DA हा महागाईच्या हिशोबानं दिला जातो आणि महागाई ही जी आहे डे बाय डे वाढत असते, त्याच्यामुळे बेसिकमध्ये जर महागाई भत्ता अटॅच केला तर मग तो वाढणार कसा? पूर्ण बेसिकच वाढवावं लागेल सरकारला, म्हणून ते DA वेगळंच ठेवतील. तरीही मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.